P C O एसचं निदान कन्फर्म करण्यासाठी काय काय इन्व्हेस्टिगेशन्स करायला लागतात ते बघूया आपण गायनेकोलॉजिस्ट डॉक्टर गौरी यांच्याकडून.
नमस्कार, मी डॉक्टर गौरी किरीट ढुमके, consultant gynaecologist, M J M hospital. मग या पी सी ओ एसचं निदान कसं करावं? तर या निदानासाठी तीनपैकी दोन क्रायटेरिया पॉझिटिव्ह येणं महत्त्वाचं. पहिला क्रायटेरिया अनियमित पाळी किंवा अंडाशयामध्ये अंड तयार न होणे, ॲनओव्ह्युलेशन. दुसरा क्रायटेरिया आहे हायपर अँड्रोजिनिझम, म्हणजेच अँड्रोजन नामक हॉर्मोन शरीरामध्ये जास्त असणे. तो कशामुळे, त्याच्यामुळे काय होऊ शकतं, तर त्याच्यामुळे होतो ॲक्ने, सिबोरिया किंवा हिरसुटिझम. हिरसुटिझम म्हणजे फेशियल हेअर ग्रोथ, ओके, चेहऱ्यावरती केसांची ग्रोथ होणे. आणि तिसरा क्रायटेरिया आहे सोनोग्राफीवर अंडाशयामध्ये बारापेक्षा जर का जास्त फॉलिकल्स किंवा पाण्याचे फुगे दिसत असतील तर त्याला आपण पीसीओ म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हरी असं लेबल करतो. तर जर का तुमच्यामध्ये ह्या तीनपैकी कुठलेही दोन क्रायटेरिया पॉझिटिव्ह असतील तर त्याला आपण पीसीओएस असं म्हणतो. ह्या पीसीओएसचं कॉम्प्लिकेशन म्हणजे नक्की काय, तर एक कॉम्प्लिकेशन आहे ते म्हणजे वंध्यत्व. वंध्यत्व म्हणजे इन्फर्टिलिटी, गर्भधारणा न होणे, प्रेग्नन्सी राहण्यासाठी प्रॉब्लेम्स येणे. धन्यवाद.